नमस्कार, नमस्कार, नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम पात्र लाडक्या बहिणींसाठी मी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीचं एक मोठं गिफ्ट आलेलं आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आज दिनांक 13 जानेवारी सकाळी ठीक 10 वाजून 42 मिनिटांनी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. पण विरोधी पक्षाकडून याचा विरोध करण्यात आलेला होता आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करू नये असा विनंतीपूर्वक अर्ज निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेला होता. परंतु विद्यमान सरकारने आचारसंहितेचं पालन करून डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण केले. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी ह्या खुश आहेत आणि त्यांची मकर संक्रांती ही गोड झालेली आहे. त्यामुळे आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल की डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित वितरित होणार आहे. पण असं काही झालेलं नाही, फक्त आणि फक्त डिसेंबर महिन्याचाच हप्ता वितरित झालेला आहे. त्यामुळे अशाच महत्त्वपूर्ण आणि खात्रीशीर माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही आनंदाची बातमी आपल्या तमाम लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर पैसे आले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.